आदिवासी विकास महामंडळावर कॉम्रेड इंद्रजीत गावित यांची भक्कम निवड, कार्यकर्त्यांकडून कृतज्ञतेची भावना व्यक्त. सुरगाणा कळवण मतदारसंघाचे ज्येष्ठ नेते माननीय कॉम्रेड जीवा पांडू गावित यांचे चिरंजीव आणि सुरगाणा पंचायत समितीचे माजी सभापती कॉम्रेड इंद्रजीत गावित यांची आदिवासी विकास महामंडळ संचालकपदी प्रचंड मतांनी भव्य निवड झाल्यामुळे परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या विजयाबद्दल माननीय उपसभापती comrade Uttam Kadu, comrade Devidas Gavit, comrade Bhaskar Warde, Yuvraj Jadhav, comrade Narayan Dhum, comrade Vasant Bagul तसेच अनेक कार्यकर्त्यांनी कृतज्ञता व्यक्त करत आनंद व्यक्त केला आहे. कार्यकर्त्यांनी सांगितले की आम्हाला आपल्यासारखे कार्यक्षम नेतृत्व लाभणे हा आदिवासी समाजासाठी मोठा अभिमान आहे. आपल्या निवडीमुळे आदिवासी बांधवांना न्याय, विकास आणि प्रगतीची नवी दिशा मिळेल याबद्दल आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आपला पुढील प्रवास यशस्वी हो. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ.